सोडून जाणार पूजा विशालची राणी.
व्हिडिओ.
पडशी.
तर व्हेज पुलाव बनवतो.
काढणार रांगोळी रांगोळी.
आता या ठिकाणी उठण्याचा प्रोग्राम थोड्याच वेळात चालू होईल. तर इकडे बघा, आमचे दादा पण आलेत आणि दादा आज आचारी आहेत, व्हेज पुलाव बनवणार आहेत. आणि इकडे वरबापांची किती घाई चालली आहे बघा. इकडे वरदावा बघा आमचा आबा. आजची बिर्याणी जी आहे ती आबा आणि आमचे दादा बनवणार आहेत दोघे जण. तर 100 लोकांसाठी आपण आता ही बिर्याणी बनवणार आहे, व्हेज पुलाव बनवणार आहे. तर बाकी सगळी जी तयारी आहे तिकडे आतमध्ये चालू आहे आणि त्यानंतर उठण्याचा प्रोग्राम चालू होईल. तर आता तोपर्यंत बिर्याणीची थोडीफार तयारी आहे चालू, तर आता ती बघूया. तिकडे आतमध्ये काय काय चाललंय तेही तुम्हाला दाखवते. इकडे बघा, भाज्या वगैरे ज्या आहेत त्या सगळ्या चिरून घेतात. आणि इथे बघा, हे डेकोरेशन मंडप वगैरे केलेलं आहे हळदीसाठी. आणि आता इकडे सगळ्या भाज्या वगैरे कटिंग करून देतात आणि त्यानंतर आम्ही तिकडे जी आहे ती व्हेज पुलाव बनवणार आहे आणि त्यानंतर आपला जो हळदीचा कार्यक्रम आहे उठण्याचा तो चालू होईल. आता इकडे पुलावाला उकळी आली आहे.
तर तुम्ही बघू शकता माझी मम्मी किती काम करते. बघू शकता, ही माझी मावशी. ए बाबा, आवाज बंद कर माझा. पप्पा दादा, दोन ग्लास. हम लोग को गंदा लगता है, हम लोग घर पे जाके खाते हैं.
उशीर का ग केला, उशीर का ग केला. बहिणीची वेडी माया, बहिणीची वेडी माया, आशीर्वाद दिला, आशीर्वाद दिला. आजची रात्र तुम्ही दंगाया या पूजा तैला उठण्याने.
आईला बाहेर बोलवा, या पूजा ताईला उठाने रंगवा. आजची रात्र तुम्ही दंगवा, या पूजा ताईला उठाने रंगवा. पूजाई आमाची आजीची लाडकी, पूजाई आमाची बाबांची लाडकी. तिच्या आजीला बाहेर बोलवा, या पूजा ताईला उठाने रंगवा.
ए दोघांनी इकडे बघा.
आजची रात्र तुम्ही दंगवा, या पूजा ताईला उठाने रंगवा. पूजाई आमाची बहिणीची लाडकी, पूजाई आमाची भावाची लाडकी.
आतमध्ये घेऊन ये, आतमध्ये आहे जा. हे इथलं
तिच्या बहिणीला बाहेर बोलवा, या पूजा ताईला उठाने रंगवा. आजची रात्र तुम्ही दंगवा, या पूजा ताईला उठाने रंगवा.
दीदी खाली बस, खाली बस. तो उजेड येतो तो. हा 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 ओके स्माईल.
पूजाई आमाची मावशीची लाडकी, पूजाई आमाची काकांची लाडकी.
माझा काढा आता, नंतर थांब.
तिच्या मावशीला बाहेर बोलवा, या पूजा ताईला उठाने रंगवा.
ह्याच्यातूनच काढ, राहू दे आता.
आजची रात्र तुम्ही दंगवा, या पूजा ताईला उठाने रंगवा. पूजाई आमाची मामीची लाडकी, पूजा ही आमाची मामांची लाडकी.
इथे उभा राहा, इथे उभा राहा.
पूजा ही आमची मामाची लाडकी, पूजा ही आमची मामाची लाडकी.
आणि असं ब्राईट उजेड तेव्हा फोटो काढायचा.
तिच्या मामीला बाहेर बोलवा, या पूजा ताईला उठाने रंगवा.
काय काय असा हा उजेड आहे ना व्हाईट वाला, तेव्हा फोटो काढायचे.
आई दारामध्ये उभी, तिच्या डोळ्यामध्ये पाणी. आई दारामध्ये उभी, तिच्या डोळ्यामध्ये पाणी. पूजा निघाली सासरला, माझी शुक्राची चांदणी. पूजा निघाली नांदायला, माझी शुक्राची चांदणी.
आई घरामध्ये उभी, तिच्या डोळ्यामध्ये पाणी. आई घरामध्ये उभी, तिच्या डोळ्यामध्ये पाणी. माझी शुक्राची चांदणी.
अरे ते व्हिडिओ चालू असताना तिथे खाली फोटोचा ऑप्शन आहे, त्यात फोटो काढायचा.
जाते आईला सोडूनी, केली सासूच्या स्वाधीनी.
थांब,
जाते आईला सोडूनी, केली सासूच्या स्वाधीनी. पूजा निघाली सासरला, माझी शुक्राची चांदणी. पूजा निघाली नांदायला, माझी शुक्राची चांदणी.
जाते आईला सोडून केली सासूच्या स्वाधीनी. जाते आईला सोडून केली सासूच्या स्वाधीनी. पूजा निघाली नांदायला, माझी शुक्राची चांदणी. पूजा निघाली नांदायला, माझी शुक्राची चांदणी.
बाबा दारामध्ये उभे, त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी. बाबा दारामध्ये उभे, त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी. मैना निघाली सासरला, माझी शुक्राची चांदणी. पूजा निघाली नांदायला, माझी शुक्राची चांदणी.
काय करू?
बाबा दारामध्ये उभे,
पूजेचा माझ्या समोर आहे.
सोडोनी, केली दिराच्या स्वाधीनी. जाते भावाला सोडोनी, केली दिराच्या स्वाधीनी. पूजा निघाली सासरला, माझी शुक्राची चांदणी. पूजा निघाली नांदायला, माझी शुक्राची चांदणी.
भावाला सोडोनी केली धीराच्या स्वाधीनी. जाते भावाला सोडोनी केली धीराच्या स्वाधीनी. पूजा निघाली सासरीला, माझी शुक्राची चांदणी. एप्रिल मे महिन्यामध्ये, मे महिन्यामध्ये, एप्रिल मे महिन्यामध्ये.
लय मारीन.
पूजा उद्या तुझं लगीन ग, उद्या तुझं लगीन.
एप्रिल मे महिन्याचा उन्हा ग, एप्रिल मे महिन्याचा उन्हा.
एप्रिल मे महिन्याचा उन्हा ग, एप्रिल मे महिन्याचा उन्हा.
एप्रिल मे महिन्याचा उन्हा ग, एप्रिल मे महिन्याचा उन्हा.
एप्रिल मे महिन्याचा उन्हा ग, एप्रिल मे महिन्याचा उन्हा.
पूजा उद्या तुझं लगीन ग, उद्या तुझं लगीन.
पूजा उद्या तुझं लगीन ग, उद्या तुझं लगीन.
पूजा उद्या तुझं लगीन.
पूजा उद्या तुझं लगीन ग, उद्या तुझं लगीन.
पूजा आईला तू धर्माची ग, पूजा आईला तू धर्माची.
आईला तू धर्माची ग, पूजा आईला तू धर्माची.
पूजा आईला तू धर्माची झाली सासूला जन्माची.
आईला तू धर्माची ग, सासूला जन्माची.
पूजा आईला तू धर्माची ग, सासूला जन्माची.
आईला तू धर्माची ग,
एप्रिल मे महिन्याचा उन्हा ग, एप्रिल मे महिन्याचा उन्हा.
एप्रिल मे महिन्याचा उन्हा ग, एप्रिल मे महिन्याचा उन्हा.
एप्रिल मे महिन्याचा उन्हा ग, एप्रिल मे महिन्याचा उन्हा.
एप्रिल मे महिन्याचा उन्हा ग, एप्रिल मे महिन्याचा उन्हा.
पूजा उद्या तुझं लगीन ग, उद्या तुझं लगीन.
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 पूजा वडिलांना धर्माची ग, पूजा वडिलांना धर्माची.
वडिलांना धर्माची ग, पूजा वडिलांना धर्माची.
पूजा वडिलांना धर्माची झाली सासऱ्याला जन्माची.
हात शूट केलं तुझे.
गिरिजा. पूजा वडिलांना धर्माची झाली सासऱ्याला जन्माची.
आयफोन
मेहंदी काढायची आहे, काढूया हा.
पोरा को लगाने का नहीं.
आई, तू बकरा बनणार आहे हा?
हा.
काय माहिती कधी बकरा बनशील.
आत्या लवकर आली. आत्या आमची मावळण बघा, खूप लवकर आली.
आंब्या तुझी सावली रे पडे अंगणात, आंब्या तुझी सावली रे पडे अंगणात, तुळशी विना शोभा नाही लग्न मंडपात, तुमच्या विना शोभा नाही लग्न मंडपात. आंब्या तुझी सावली रे पडे अंगणात, आंब्या तुझी सावली रे पडे अंगणात, आंब्या तुझी सावली रे पडे अंगणात, मावशी विना शोभा नाही लग्न मंडपात, काकांविना शोभा नाही लग्न मंडपात.
आंब्या तुझी सावली रे पडे अंगणात, आंब्या तुझी सावली रे
हे बघ इथं पाणी, हे बघ इथे.
मामाविना शोभा नाही लग्न मंडपात, मामी विना शोभा नाही लग्न मंडपात.
हे बघ इकडे. आंब्या तुझी सावली रे पडे अंगणात, आंब्या तुझी सावली रे पडे अंगणात, मामी विना शोभा नाही लग्न मंडपात, मामांविना शोभा नाही लग्न मंडपात.
आंब्या तुझी सावली रे पडे अंगणात, आंब्या तुझी सावली रे पडे अंगणात,
मला
फोटो काढ गे.
आत्याविना शोभा नाही लग्न मंडपात.
थांबा. हे मी पण
तनू, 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 त्या साईडला ना.
तुझी सावली रे पडे अंगणात, आंब्या तुझी सावली रे पडे अंगणात, आत्या विना शोभा नाही लग्न मंडपात, मामांविना शोभा नाही लग्न मंडपात.
या, कोणाचे फोटो काढायचे आहेत?
एक मिनिट बाजूला.
रे पडे तुझी वाट, आंब्याची सावली रे पडे अंगणात, आजी विना शोभा नाही लग्न मंडपात, आजी विना शोभा नाही लग्न मंडपात.
आकी आकी
आंब्या तुझी सावली पडे रांगोळी किती काढणार, रांगोळी रांगोळी किती काढणार, रांगोळी रांगोळी किती काढणार.
वर्षाबाई पाहिजे होती.
पुजारी आजीला सोडून जाणार, पुजारी बाबांना सोडून जाणार, सोडून जाणार, पुजारी बाबांना सोडून जाणार, सोडून जाणार, सोडून जाणार, पुजारी शांती राणी होणार. रांगोळी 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 किती काढणार, पुजारी मावशीला सोडून जाणार, पुजारी काकांना सोडून जाणार, पुजारी मावशीला सोडून जाणार, पुजारी सोडून जाणार, सोडून जाणार, सोडून जाणार, पुजारी शांती राणी होणार. रांगोळी रांगोळी किती काढणार, रांगोळी रांगोळी किती काढणार,
उठ पूजा उठ. हा उभी रे.
सोडून जाणार, पुजारी शांती राणी होणार. रांगोळी रांगोळी किती काढणार, रांगोळी रांगोळी किती काढणार, रांगोळी रांगोळी किती काढणार.
ए माझ्याकडे बघा.
सफेद गुडगाणी गोडा गोडा, सफेद गुडगाणी गोडा गोडा,
जा.
सफेद गुडगाणी गोडा गोडा, सफेद गुडगाणी गोडा गोडा, सफेद.